नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण दिवे गराडेमधील अ, महत्वाचं गाव कुंभारवळण या ठिकाणी आहोत. आ- आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना अ, कुठेतरी अ, सर्व राजकीय पक्षांनी या ठिकाणी अ, आपले तगडे उमेदवार उभे केलेले आहेत. या ठिकाणी आपण नागरिकांशी स- अ, स- चर्चा करतोय की त्यांच्या मनातील काय उमेदवार आहेत किंवा अ, काय त्यांच्या मनामध्ये चाललंय. अ, आपल्याबरोबर काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत.
हम्म.
अ, काय वाटतं तुम्हाला? अ, सगळे अ, इ- अ, इच्छुक भरपूर आहेत, सर्व पक्ष आहेत, अ, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, तिरंगी लढत आहे तुमच्या इथे.
इच्छुक आहेत. हम्म. हम्म. हा, बरोबर.
काय वाटतं तुम्हाला इथं अ, जे ज्योतिताई झेंडे आहेत किंवा अ, बाळासाहेब मगर आहेत, काय वाटतं तुम्हाला?
झेंडे किंवा भाजपच येणार.
झेंडे.
हम्म.
सुप्रियाताई अ, आपलं जे- ज्योतिताई झेंडे निवडून येतील.
हम्म.
अच्छा, आणि बाळासाहेब मगर?
बाळासाहेब मगर बी येतील.
येतील.
हम्म.
मग भारतीय जनता पार्टीचं बी आहे इथं काम.
आहे.
अच्छा अच्छा, मग त्यामुळं अं, विजयबापू शिवतारेचं काम कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं.
चांगलं.
चांगलं म्हणजे तो कामच करतोय.
बर. हा.
बाकीच्या पेक्षा सगळ्यापेक्षा त्यांनी कामं लय केलेली आहेत.
हम्म, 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 हम्म. अच्छा, त्यामुळे ज्योती झेंडे आणि म- बाळासाहेब मगर येतील.
हम्म. येतील असा अंदाज आहे.
ओ अंदाजे. ओके काका, धन्यवाद.
हम्म.
आपल्या बरोबर दुसरे ना मतदार राजा आहेत. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, सगळे राजकीय, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काय वाटतं तुम्हाला?
म- आम्हाला आहे ना, माझं काय म्हणणं आहे की विमानतळाला विरोधाला जे आम्हाला साथ देईल त्याला आम्ही मतदान करणार.
हम्म. हम्म. अच्छा.
हा, मग अं, झेंडे असो, ज्योतिराय झेंडे असो किंवा बा- मगर असो किंवा दुसरे कोणी पण असो, हा कुठले उमेदवार जे आम्हाला साथ देतील त्यांच्या मागे आम्ही मतदान करू आम्ही त्यांना.
अ, हम्म. उमेदवार, सर्वच उमेदवार. ओके, धन्यवाद. चला, आपल्या बरोबर या ठिकाणी दुसरे मतदार राजा आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला?
आता जे सांगितलं काउंटरनी ते वास्तविक पाहता बरोबर आहे.
हम्म. हम्म.
दोन्ही पक्षांचा विचार करता कुठल्याही पक्ष येऊ द्या, आमचं समाधान त्यांनी जर केलं तर आम्ही त्या मागे नक्की राहू.
हम्म. हम्म. म्हणजे विमानतळाला विरोध करते त्यांच्या पाठीमागे तुम्ही आहात.
हो हो.
ओके दादा, धन्यवाद. चला, आपल्या बरोबर या ठिकाणी अ, दुसरे उमेदवार आहेत, अ, नागरिक आहेत या, या ठिकाणी. अ, त्यांचं आपण मनातलं काय चाललंय जाणून घेतोय. नमस्कार.
रामकृष्ण हरी, नमस्कार.
रामकृष्ण हरी. काय वाटतं तुम्हाला, अं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, कुठल्या पक्षाचं या ठिकाणी किंवा कुठला उमेदवार लायबल आहे तो तुमच्या म- विभागाचं काम करेल?
तुमच्या विभागाला जिल्हा परिषदला जो उमेदवार असेल तो चांगला असावा.
हम्म. हम्म.
त्यांनी काही आमच्या गावात आतापर्यंत जिल्हा परिषदचा पंचायत समितीचा उमेदवारच पोचत नाही, कारण आमचं शे- गाव शेवटच्या टोकाला आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला आतापर्यंत काही कुठलाच फायदा झालेला नाही जिल्हा परिषद पंचायत समितीचा.
हम्म. अं, ज्योतिताई झेंडेंच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
अं, त्या पहिल्या पण होत्या उमेदवार, पण त्या परत आमच्या गावात परत निवडून गेल्यास आलेच नाही परत कधी, काहीच नाही झालेली.
हम्म. काम झालीत का त्यांच्यामध्ये? काहीच नाही.
हा.
अच्छा. अं, दुसरे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार
हा, आता ते हे आहेत ना वाटतं.
कोणी बी असू द्या, आलेत का इथं?
हा. नाही आले अजून.
अच्छा.
हा.
मग काम कुठले काम म्हणताय, काम नाही झालं तर मग काय रस्ते असतील किंवा काय असतील, पिण्याचं पाणी कुणी केलं?
हा. हा, रस्ते, हा रस्ते, हा, कोणचं हे हे आमदार फंडातून झालेली कामं आहेत.
म्हणजे विजय शिवतारे.
हा, यशवंत काम.
मग विजय शिवतारे चांगले आहेत पण बाकीचे उमेदवार चांगले नाहीत, असं कसं?
हा. हा, आम्हा जिल्हा परिषदेकडून आमचं कामच झालेलं नाही काय.
बर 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 बर.
हा.
मग तुम्ही काय सांगताल त्यांना?
मग आता शाळेचं काम चालू आहे मग.
हम्म.
हा.
मग काय सांगताल तुम्ही त्यांना?
पण आमचं म्हणणं आहे की प्रामाणिकपणे आमच्या गावाला त्यांनी भेटी द्यावी, कामं करावी, तीच आमची इच्छा आहे.
अच्छा, मग निवडून येतील.
हा, निवडून येतील.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much. त्याबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, लढाई सुरू झाली, तलवारी बाहेर काढल्या, ढाली बाहेर काढल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, राष्ट्रीय काँग्रेस आहे. काय वाटतं तुम्हाला?
मला एवढंच वाटतं की हा मतदान कोणाला करावं हा प्रश्न आहे, अवघड प्रश्न आहे तो बी.
बरोबर. हम्म.
का तर काल ज्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळला तो फक्त तिकीट नाही मिळालं म्हणून दुसरीला पळाला.
हम्म. बरोबर.
आता समजा मी काँग्रेसचा मतदार आहे मूळ, तर मग काल आलेल्याला मी मत देऊ कसं?
हम्म. हम्म.
हा प्रश्नच आहे ना.
बरोबर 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 बरोबर.
मग अशा भानगडी झाल्यामुळं ह्या वर्षा लोकांच्यावर म्हणजे नेते मंडळीच्या किंवा उमेदवारावर विश्वास नाही राहिला.
आपले जे तालुक्याचे आमदार आहेत विजय बापू शिवतारे, यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हा, विजय बापू शिवतारे यांच्याबद्दल मग चांगलंच आहे, अडचण काय आहे तेव्हा वाईट बोलायला?
अच्छा. तुमच्या गावामध्ये तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेचं काम चाललंय, एक कोटीचा निधी आलाय, कुठनं आलेला आहे तो?
हा, तो बापूंच्याकडून झालेला आहे.
ओके. अंतर्गत जे रस्ते, आता हा जो सिमेंट रस्ता बनवलाय, कारण काही ठिकाणी आम्हाला दिसतं, आम्ही ज्यावेळेस लोकांच्या बरोबर बोलतो प्रत्येक जण प्रत्येकाची बाजू मांडत असतो, परंतु आताची मूळ परिस्थिती काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी काय होऊ शकतं
कशाबद्दल?
निवडणुकीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषद?
निवडणुकीबद्दल आता सगळी लोक चांगले, जो हे असेल
हम्म.
काम करणारा.
आता अं, शिवसेनेच्या ज्योती झेंडे आहेत, भारतीय जनता पार्टीचे गंगारामदादा जगदाळे यांची मुलगी उभी आहे, अं, राष्ट्रवादीच्या त्या रुपाली झेंडे उभे आहेत.
काम करणार त्यालाच मत देणार. हा. हा. झेंडे. हा.
दिग्गज उमेदवार आहेत जे जिल्हा परिषदेला तिरंगी लढत होणार, परंतु तुमचा कल काय?
हा. हा.
तुमच्या गावामध्ये काय होतं अंदाज?
आम- आमचा कल असा आहे की आमचा जो जवळचा आहे आणि जो वरचेवर भेटतो, उदाहरण सांगतो, ज्योतिताई झेंडे गेल्या निवडणुकीला आल्या होत्या, त्या आज तागायत पण आल्या नाहीत गावाकडे.
हा हा हम्म. बर
त्यांना लोक कशी मतं देतात तुम्हीच सांगा.
बरोबर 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 बरोबर
मग मत कोणाला देणार? ते त्याच्या अपोजिट जो उभा आहे त्यालाच देणार.
<laughs> बरोबर बरोबर. नाही, पण तरी बी पण एक एक वाकड्याचा नाही विषय, उमेदवारांनी बी आलं पाहिजे.
म्हणजे हे काय वाकडं म्हणून नाही. हा हा.
अं, अच्छा अच्छा
पुन्हा भेटच नाही. म्हणजे माझी एकटी ना अख्ख्या गावात कधी त्यांचं येणं नाही.
बर. गंगाराम दादा जगदाळेंच्या बाबतीत तुमचं काय?
गंगाराम जगदाळे यांच्या बाबतीत असं आहे की ते अं, काही कार्यक्रमाच्या निमित्ताने येतात बी आणि ते सध्या समाजात आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांचं मत चांगलं राहणार.
रुपाली अं, ज्या झेंडे आहेत त्या अं, त्या अं, त्यांचे मिस्टर पोलीस डिपार्टमेंटमध्ये अधिकारी आहेत मोठे पदावर.
त्यांच्याबद्दल बी चांगलं, कारण अं,
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आता दिव्या जगदाळे, ज्योती झेंडे, रुपाली अं, झेंडे ही लढाई खरी यांच्यात.
अं, हा तिघी त्याची
पंचायत समितीला काय होईल? तुमच्या गावचे एक उमेदवार आहेत अं, अमोल कांबळे, यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? परंतु ते बेलसर माळसर,
ते आमचं मतदानच नाही त्यांना.
मुलगा कसा वाटतो उमेदवार?
मुलगाचा मुलगा चांगला आहे.
ओके, अं, धन- धन्यवाद. अशा प्रकारे या ठिकाणी संमिश्र वातावरण दिसतंय. बघूया अजून आपण अं, नागरिकांशी बोलतोय. नमस्कार.